मिनाक्षी करवाडे यांनी अपक्ष म्हणून मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये निवडणूक लढविली होती. त्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. परंतु भीमसेना पक्षाने त्यांना तिकीट देऊन 2024ची निवडणूक भीमसेना पक्षाच्या तिकिटावरती लढण्याकरिता रिंगणामध्ये उतरविले आहे. Amravati जिल्ह्यातल्या विकास कामे व बेरोजगारी यावर जास्त लक्ष केंद्रित करून युवा वर्गाला रोजगाराचे मार्ग मोकळे करून देण्याची आपली जबाबदारी राहील, असे त्यांनी विदर्भ न्यूज सोबत बोलताना सांगितले. इतर अनेक पक्षाचे उमेदवार मोठमोठ्या गोष्टी सांगून गरीब जनतेला भोंदू बनवून त्यांच्या भरवशावरती निवडून येतात आणि नंतर उमेदवार मजा करतात आणि जनतेला सजा भोगावी लागते, असे त्यांनी बोलताना सांगितले. आजचे राजकारण फक्त तमाम गरजू व होतकरू तरुण पिढी यांच्या माध्यमातून अनेक मुद्दे आपण विचारात घेतलेले असून ते पूर्ण करून देण्याची तयारी केली आहे. तरी जनतेने भीमकन्या म्हणून आपल्याला आशीर्वाद द्यावे, असे त्यांनी विदर्भ न्यूज सोबत बोलताना सांगितलं. Vidarbha news bureau, Amravati.